नमो बुद्धाय, जय भीम. The Buddhist Society of India यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, गोकुळ पास्ता रोड, मुंबई येथे उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. या दिवशी विद्यार्थी दिन, मुंबई प्रदेश वर्धापन दिन, धम्मलिपी विद्यार्थ्यांना सन्मानपत्र असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजे धम्मलिपी अशोककालीन आणि सातवाहनकालीन चैत्यभूमी धम्मलिपी वर्गातर्फे एक छोटेसे कार्यशाळेचे कान्हेरी लेणीवर आयोजन केले होते आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम. चैत्यभूमी धम्मलिपी वर्ग आयोजक आणि आचार्यांचे मनापासून कृतज्ञतापूर्वक आभार. सात नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे मुंबई येथे विद्यार्थी दिनानिमित्त धम्मलिपी प्रत प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. अनेक जिल्ह्यातून आचार्य विद्यार्थी आले होते. सर्वांची भेट झाली, खूप छान वाटले. तीस जुलैपासून धम्मलिपीचे वर्ग सुरू झाले होते. कान्हेरी लेणी आयोजन अतिशय उत्तम केले होते. माझे आचार्य स्वातीताई गायकवाड, करुणाताई मून आणि संजय वानखेडे सर आहेत. आचार्यांनी विद्यार्थी घडवताना खूप काळजी घेतली. धडे तपासताना काळजीपूर्वक प्रोत्साहन दिले. कोणाचेही मन दुखावले नाही. परीक्षेदरम्यान असाइनमेंट पूर्ण करण्यासाठी खूप प्रेरणा दिली आणि आमच्याकडून ते करूनच घेतले. परीक्षेला देखील पूर्वसूचना, उत्साह वाढवण्यासाठी देखील पद्धतीने फॉलोअप घेतला. त्यामुळे आपण सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यासाठी सर्व आचार्यांचे, आयोजकांचे मनपूर्वक आभार मानत आहे. अभ्यास पूर्ण करून परीक्षा देणे कठीण टास्क होते. मुलगा प्रज्वल आणि प्रदीप सरांचे मी आभार मानते. त्यांनीही मला माझ्या बिझी शेड्यूलमधून मला या अभ्यासासाठी पूरक असा वेळ उपलब्ध करून दिला. घरामध्ये वातावरण तसे निर्माण करण्यास मदत केली आणि अतिशय ते साथ देत आहेत. मी त्यांचेही आभार मानते. आणि हे सर्टिफिकेट आहे. आपण पाहूयात या ज्या कार्यशाळेचे कान्हेरी लेणीवर आयोजन केले होते तिथे काही शिलालेख देखील आहे. हे आंबेडकर भवन येथील फोटो आहे. या आमच्या करुणाताई मून आहेत. खूप छान असा हा कार्यक्रम पार पडला. माझे संजू भाऊ आणि मीनाताई देखील या कार्यक्रमासाठी आले होते. मी त्यांचेही आभार मानते मला प्रोत्साहन दिल्याबद्दल.
सदा सोस्ति भवन्तु ते.
माझी बहीण श्वेता खूप छान, तिने मला पूर्ण प्रवासात वेळ दिला आणि मी तिचेही फार आभार मानते. कान्हेरी लेणी कार्यशाळेत देखील तिने सहभाग घेतला, सहकार्य केले मला, खूप खूप धन्यवाद. सर्वांना स्टेजवर बोलवून एकत्रितरित्या सर्टिफिकेट वाटप केले गेले. निवेदन आचार्य स्वातीताई गायकवाड करत आहेत. पुण्यातून मी निघाले तेव्हा या बसने पद्धतीने प्रवास केला. माझी बहीण, ही छोटीशी मुलं खूप जीव लावून गेली मला. प्रवासात खूप साथ दिली मुलांनी. आणि मी पहिल्यांदा संजय गांधी नॅशनल पार्क येथे पोचल्यानंतर अशा बस आपल्याला दिसतात. आम्ही एस टीनेच ते प्रवास केलेला आहे. वीस रुपये असे भाडे आहे. कान्हेरी लेणीपर्यंत जवळपास पाच ते सहा किलोमीटर असे अंतर आहे. कान्हेरी लेणीवर पोचल्यानंतर जो गुगल फोटो टाकला होता आणि ओरिजिनल फोटो देखील घ्यायची इच्छा झाली. सर्व धम्मलिपी ग्रुप खाली उतरताना दिसत आहे. भेट झाली. सर्व आमचा धम्मलिपी परिवार आहे. करुणाताई म्हणून सर्वांची भेट घेता घेता सर्व धम्मलिपी परिवार या आमच्या स्वातीताई गायकवाड आणि आमचे आचार्य सुनील कुमार सर, त्यांनी आम्हाला पूर्ण कान्हेरी लेणीची माहिती दिली आणि वेळ दिला. मी आचार्य कुमार सरांचेही आभार मानते. इथे आलं की एक खरं प्रसन्न ऊर्जा मिळते आणि एक इतिहास, किती मोठा इतिहास दगडावर कोरले जायचे आणि हेच लेख आपण वाचायचे आणि या लेखनाचे म्हणजेच लिपीचे आपण अभ्यास केलेला आहे. आता सुनील सर हे सांगत आहे की हा पाणवठा म्हणजे हा पाण्याचा जो टँक दिसतोय हा कोणी बांधला ते सुद्धा इथे शिलालेखात लिहिलेले आहे आणि सुनील सरांनी आम्हाला खूप छान माहिती दिली. आपण अभ्यास करतो तेव्हा छान वाटतं, पण प्रत्यक्षात शिलालेख वाचताना बारकाईने लेख वाचावे लागतात. पण आनंद मिळाला की आम्ही हे शिकलो आणि चैत्यभूमी धम्मलिपी वर्गाचेही मी खूप आभार मानते.
पूर्ण परिसर आम्ही पाहण्याचा प्रयत्न केला कमी वेळामध्ये. कान्हेरी लेणीचा कोपरा न कोपरा बारकाईने पाहण्याची खूप इच्छा होती, परंतु पूर्णपणे थांबून लेणी पाहता आली नाही. पण मुख्य द्वार आणि स्तूपाचे दर्शन घेतले. किती सुंदर हे प्रसन्न बुद्धरूप आहे. दोन्ही बाजूला आहे प्रवेशद्वाराजवळ. आपण आत पाहिले तर हे पिलर्स किती कलाकुसरीने केलेले आहे. येथे या स्तूपाचे दर्शन घेतले.